जय देव जय देव जय मंगलमूर्ती यो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु
साईनाथ महाराज की जय. साईमय सकाळ सगळ्यांना. तर स्वागत करतो तुमचं आजच्या या दुसऱ्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये. तर पहिला दिवस खूप मस्त गेला, कसा गेला काय गेला कळलंच नाही. तर आता दुसऱ्या दिवशीची पहाट आहे, आपण परत लागलो आपल्या प्रवासाला. सकाळी उठल्या उठल्या पहिले आंघोळ केली, आपल्या पालखीची पूजा केली, त्यानंतर चाय पिऊन आपण निघालो. इंट्रो द्यायला भेटलाच नाही कारण पालखी घेतलेली सकाळच. मग त्यानंतर आता टाइम भेटला तर इंट्रो देतोय. तर आजचा दुपारचा आपल्या नाश्त्याचा हॉल्ट आहे सरदार सरदार तारा सिंगचं मंदिर. आणि त्या मंदिरामध्ये साईबाबांची खूप मोठी मूर्ती, अशी बघण्यासारखी मूर्ती आहे. तर आपण लवकरच तिकडे पोहोचूया आणि मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन. आणि हा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत नक्की बघा, तुम्हाला आय करा. तर चला भेटूया ह्या प्रवासामध्ये पुढे. साई बाबा की जय. साईराम. चलो आता आपण घेतलाय चायचा हॉल्ट.
साईराम बाबा.
साईराम साईराम साईराम. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय सरदार तारा सिंग यांच्या मंदिरात. म्हणजे यांनी या मंदिरात पब्लिक साईराम. तर हे असं मंदिर आहे आणि आपली पाया पडून घेऊया आपण. तर आपली पालखी का बाजूला बघू शकता, इथे अजून एक पालखी आहे. I think या मंदिराचीच आहे, जाऊन आले. तर बघू शकता इथे बाबांची मस्त मूर्ती आहे. साईनाथ महाराज की जय. इथे बापाची मूर्ती आहे आणि आतमध्ये बघू शकता तुम्ही. हर हर महादेव.
तर फायनली मित्रांनो आपण आपल्या दुपारच्या हॉलला पोहोचलोय नाश्त्याच्या. अ, सरदार तारा सिंग यांनी बांधलेलं हे मंदिर आहे महादेवाचं. तर इथे साईबाबांची पण मूर्ती आहे आणि कुठलीही पालखी जर या रस्त्याने जाते तर ती इथे थांबतेच थांबते. तर तुम्हाला मी दाखवतो या मंदिरामध्ये साईबाबांची किती मोठी मूर्ती आहे. बघू शकता तुम्ही, एवढी मोठी मूर्ती अशी बाबांची इथे वरती, खूप मोठी मूर्ती आहे बाबांची. जय साई बाबा की जय. जय साई, जय साई,
साई बाबा की, साईनाथ महाराज की.
जय
तो पोरगा कुठे गेला? माझा मोबाईल घेतलेला तो, माझा मोबाईल घेतलेला पोरगा.
साई बाबा की.
सगळे एक लाईनला दर्शन
एक मिनिट हं.
Sai Baba की जय.
ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः.
दोघं तर या आजी. साईराम साईराम.
और पुलिस ने भी अपना तो समझाया ना आपको, यू पी आई का एक ऐप है, सोशल मीडिया पर बैंक डिटेल्स और मोबाइल नंबर ना डालें, अपने पैसों का खुद ख्याल रखें। और कितना कलेश करूं?
साई बाबा की जय. जय जय साई, जय साई.
हे जे आहेत ना, ते आता आलेले आहेत ना दादा, दादा त्यांची ही पहिली, ही तिसरी पिढी आणि आता आलेली ते चौथी पिढी आणि त्यांचे चिरंजीव एक पाचवी पिढी. हे
ब्लॉग मध्ये सांगा, ब्लॉग मध्ये सांगा ना, ब्लॉग.
हे आता हे जे आहेत ना, तर हे नानासाहेब निमोणकर, ते नानासाहेब निमोणकर जे अठराशे आठ नव्वद मध्ये साईबाबांना म- भेटले, हे मॅजेस्टिक जज होते आणि अठराशे अठ्ठ्याण्णवच्या या मूळ पादुका आहेत, या मूळ पादुका आहेत ज्या आणलेल्या आहेत त्या अठराशे अठ्ठ्याण्णवच्या खडावा म्हणतात तिला, लाकडी खडावा.
ती किती पिढी आहे? पिढी किती आहे ती?
ही चौथी आणि पाचवी पिढी
हे आलेत बघ.
आता आलेले आहेत ना.
आलेत आलेत.
हा, ह्या मूळ खडावा हे इथं आहेत ना. हा, आता ह्या याच्यात आहेत ना, ह्या मूळ खडावा, ह्या मूळ खडावा आहेत जे आता आलेले आहेत ना. आणि हे आहेत ना आता जे द्वारकामाईवरती आता तुम्ही जे शिर्डीमध्ये जाणार आहे, तर शिर्डीमध्ये गेल्यानंतर तुम्ही द्वारकामाईचं जे दर्शन घ्याल, तर त्या द्वारकामाईवरती एक झेंडा लावलेला आहे. तर तो झेंडा
ए गर्दी
लवकर इकडे इकडे.
ए चला चला चला, हे खाली बघ, खाली बघ.
हे बघा, जे द्वारकामाईवरती तुम्ही जाल तर हा झेंडा तुम्हाला आहे ना दिसेल.
थांबा तिथं. हा
हा झेंडा आहे ना रामनवमीच्या दिवशी लावला जातो, वर्षातून एकच टाइम. हा झेंडा द्वारकामाईमध्ये दर्शन घेताना बाहेर जाऊन आहे ना तुम्ही तिथून बघायचा हा झेंडा लावतात.
चला चला, साईडला साईडला उभा
वर्षातून एकच टाइम पूर्ण यांच्या अंडरटेकिंग मध्ये मंदिर असतं.
राहा.
आणि हा हा झेंडा आहे ना रामनवमी आज आहे, त्याच्या आदल्या रात्रीच आहे ना तो झेंडा आहे ना बाबाच्या समाधीवरती ठेवलेला असतो, झाकलेला असतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा अर्चा वगैरे करून दुपारी तो काढला जातो. आणि त्याच्यानंतर मग गावातले लोक पूजा, पहिले हे पूजा करतात, नंतर गावातले करतात, नंतर शासकीय पूजा होते. आणि संध्याकाळी नंतर मग रासने म्हणून जे साई भक्त होते तर ते रासन्यांची काठी असते आणि यांच्याकडे झेंडा असतो. हे एकोणीसशे दहा पासून एकोणीसशे दहा अकराला रामनवमी उत्सव शिर्डीमध्ये चालू झाला, तेव्हापासून तर आतापर्यंत झेंडा लावायचा मान यांचा आहे. आणि ह्या अठराशे अठ्ठ्याण्णवच्या मूळ पादुका ज्या दाखवल्या त्या मी. आणि हे निमोणकर जे इंग्रजांच्या काळामध्ये मॅजेस्टिक जज होते आणि कोर्टच बाबांच्या चरणावरती झुकलेले, त्याच्या पुढे काहीच नाहीये. आणि बाबाच म्हणजे ना सगळं काही आहे सर्वस्व. आणि ह्या अठराशे अठ्ठ्याण्णव अठराशे अठ्ठ्याण्णव ला ह्या मूळ पादुका दिल्या, ह्या दोन हजार आठ ला बाहेर निघालेल्या आहेत. ह्या अशाच निघालेल्या नाही, म्हणजे एकशे नऊ वर्षानंतर या घरातून बाहेर आल्या. तर ह्या का आल्या, कशा आल्या याची खूप मोठी हिस्ट्री आहे. ज्या टायमाला इथे कार्यक्रम झाला, सर्वात पहिल्यांदा ज्या टायमाला ह्या मंदिरामध्ये पादुका आल्या त्याच्या आदल्या दिवशी इतका भयानक पाऊस झाला होता की ह्या नदीला आहे ना पूर आला होता. ह्या नदीला पूर आला होता, ह्या मंदिरात पाणी होतं, याच्यामध्ये पूर्ण शंकरांची ही जी पिंड आहे तर ही पिंड सुद्धा पाण्यामध्ये होती. आणि दुसऱ्या दिवशी ह्या टायमाला कार्यक्रम होता आणि महाराजांचा फोन आला आम्हाला आदल्या दिवशी की पाऊस पडघ्यामध्ये खूप झालेला आहे आणि तो पाऊस जात नाही, कार्यक्रम कसा काय होणार, ह्या पूर्ण सभा मंडपामध्ये डेकोरेशन करायचंय, कसं करायचं, कार्यक्रम त्याच दिवशी होणार म्हटलं. आणि पाऊस पण असला नसला तरी कार्यक्रम होणार, आम्ही येणार. पण महाराजांना इतकं मोठं टेन्शन झालं होतं की आता करायचं काय. बारा तासामध्ये आहे ना, म्हणजे आदल्या दिवशी आज कार्यक्रम आहे ना, आदल्या दिवशी ह्या टायमाला पाऊस बंद झाला, पण पाणी तसंच होतं. ऑटोमॅटिकली आहे ना नदीचं पाणी ऑटोमॅटिकली वसरून गेलं आणि हे मंदिरातलं पाणी सुद्धा ऑटोमॅटिक निघालं. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला शिर्डीवरून जो पाऊस लागला निमोण गावावरून, तर इथून कमीत कमी पाच किलोमीटर पर्यंत पाऊस होता. आम्ही सुद्धा चकित झालो की जिथे कार्यक्रम आहे तिथे पाऊस जर असल्यावर करायचं काय ना, आपण तर शब्द दिलाय. पण तीन किलोमीटर वरती आम्ही आलो, वाशिंद गावात आलो. वाशिंद गावापासून पाऊस नव्हता, तर इथून तीन किलोमीटर म्हणजे टोल नाक्याच्या पुढेपर्यंत पाऊस नाही, तिथून पुढे पाऊस चालू, इथून इकडे पाऊस चालू, आणि एवढ्या ठिकाणी कोरडं वातावरण, जे वल्ल होतं ते पूर्ण अक्षरशः म्हणजे पूर्ण नाहीसं झालं. आणि एवढ्याच ठिकाणी तो कार्यक्रम झाला.
आणि आम्ही इकडनं गेल्यानंतर परत पाऊस चालू झाला. हा एक खूप मोठा चमत्कार आहे या मंदिरामधला, जो महाराजांनी आणि आम्ही अनुभवलेला आहे.
साई बाबा की जय. ओम साई जय साई जय साई ओम साई.
म्हणजे आता हे कमीत कमी आहे ना आठ नऊ वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हापासून पा-, पादुका मुंबईत जाणार जरी असला, कुठे जरी कार्यक्रम जरी असला तर इथे पहिल्या पादुका येणार आणि इथून नंतर पुढे जाणार पादुका. म्हणजे महाराजांनी पहिला अनुभव अनुभवलेला आणि आम्ही अनुभव पहिल्यांदा इथं अनुभवलेला. म्हणजे आता तर पूर्ण भारतभर ह्या चरण पादुका दोन हजार आठ पासून भ्रमंती होते. जिथे कार्यक्रम असेल तिथे कार्यक्रमाला जातात. त्याच्यानंतर आता बावीस तारखेला प्रभू रामचंद्रांचं अयोध्येमध्ये जे त्यांचं मूर्ती स्थापना जी होणार आहे, आज साडेपाचशे वर्षानंतर त्या गोष्टी घडणार आहेत. तर ह्या पादुका आपण जे साईबाबांना साईराम म्हणून आपण म्हणतो, पण त्याच्या अगोदर पहिल्यांदा साई म्हणायचो, साई अं, महाराज म्हणायचो, जे काही आपण पहिले बोलत होतो, पण साईराम नंतर मग साई भक्तातून हा ना नाव आल्या गेलं. आणि त्याच्यानंतर आज साडेपाच वर्षानंतर जे तिथे आग म्हणजे मूर्तीची स्थापना होणार आहे, पण त्याच्या अगोदर रामायणामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत तर साक्षात बाबांच्या ह्या पादुका श्रीलंकेमध्ये सुद्धा जाऊन आल्या.
हो.
पाच दिवस श्रीलंकेमध्ये होते. त्या टायमाला कोलंबोमध्ये इतका भयानक पाऊस होता. त्या टायमाला दादा आणि दोघे जण गेले होते, जे अमित गुरुजी जे साईबाबा संस्थांमध्ये जे आरती करतात, जे प्राईम मिनिस्टरची बी त्यांनी आरती केली होती, पहिल्यांदा प्राईम मिनिस्टर आले होते मोदीजी त्या टायमाला. तर त्या टायमाला जे ते जे पुजारी जे आहेत अमित गुरुजी म्हणून, ते आणि दादा, तर हे पाच दिवस तिथे गेले होते. आजही बी रावणाचा प्रादुर्भाव तिथे जाणवतो. म्हणजे किती भयानक वास्तव्य असं. आज तुम्ही पालखीमध्ये सर्वजण इतके म्हणजे भाग्यशाली आहात की आम्हाला त्या पालखीमध्ये नाही निघाले, तिथून आम्हाला पालखी इथपर्यंत भेटलेले आहे. म्हणजे बाबा सर्वांची काळजी घेतात, पण बाबा आपल्या जवळ पण येऊन जातात तरी कळत नाही कोणाला.
श्री
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय पंढरपूर साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर. शुद्ध भक्ती चंद्र बागा, भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. या हो या हो अवघे जन, करो बाबा श्री वंदन, साई श्री वंदन करू बाबा श्री वंदन. करू म्हणे बाबा साई, धाव पाव माझे आई, धाव माझे आई, धाव पाव माझे आई.
मलिन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमेय लंघन आनंद पूजन भावे वाळिन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अष्टम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सच्चिदानंद
नंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साईराम सगळ्यांना. तर आपण आपल्या जेवणाच्या हॉल्टवरून निघालोय आणि जेवायचं आपण शूट करू नाही शकलो कारण फोनमध्ये थोडी चार्जिंग इश्यू होता, तर आपण जेवायचं आपण शूट नाही केलं. तर आपण आता निघालोय शहापूर नाशिक हायवेला आणि आजचा आपला रात्रीचा हॉल्ट अजून इथून पंधरा किलोमीटर आहे. तर आम्ही परत आपल्या प्रवासाला लागलोय. प्रवास नऊ दिवसांचा. Sairam. Thank you thank you. आम्ही आलो कोपरखैरणे, कोपरखैरणे.
अरे दादा, तुझा लय मोठा फॅन आहे दादा, मी लय मोठा फॅन आहे दादा तुझा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. Thank you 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 thank you.
दादा, फोटो भेटेल का दादा? दादा, फोटो भेटेल का?
Bye. ये भेंडी मला वाटतं हे खरंच फॅन आहेत का माझी, घेतात मला कळत नाही.
फटाफट. भाई, चाय पितो का भाई?
टी ब्रेक झालाय गाईस अँड हेअर मानखुर्द चार तीन से अक्कू
काय विषय?
Tea break. तर साईराम सगळ्यांना. तर तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं, अकरा बारा वर्ष कंटिन्यू पदयात्रा करतोय, पण अकरा वर्षानंतर मी पहिल्यांदा विना चप्पल पदयात्रा करतोय, वारी करतोय, साई वारी करतोय. तर तुम्हाला रस्ते मी दाखवतो कसे आहेत. आणि आपण बघतो पालखीमध्ये चालतात विदाऊट चप्पल, पण त्यांचं त्यांना माहिती असतं. आज मला फील होते म्हणून मी बोलतो तुम्हाला. पाय सुजलेत माझे, बट तरी पण आपण बाबांचं नाव घेत चाललोय. काय गिरीश?
साईराम साईराम. बाबाचा विश्वास ठेवा, सगळं करणार.
साईराम. तर माझ्या बरोबर आहे गौतमी आणि गिरीश. तर आम्ही चाललोय, अर्धे मागे आहेत अर्धे पुढे आहेत, पालखी पुढे आहे. आम्ही चायसाठी थांबलेलो, तर आता चाललोय आम्ही, लवकरच भेटू आपण.
तुम्हें तो कश्मीर पसंद है, हम यारों को तो हमारे शिरडी के राजा की शिरडी पसंद है.
साईराम मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप स्पेशल होता माझ्यासाठी तरी आणि एवढं खूप काही शिकायला भेटलं आम्हाला. सरदार तारासिंग या मंदिरामध्ये जाऊन साक्षात शिर्डीवरून साईबाबांच्या पादुका आल्या आणि आम्हाला त्यांचं दर्शन भेटलं. एवढं नशीबवान फील करतो आम्ही स्वतःला की आम्ही तिकडे गेलो आणि तेवढ्या त्या शिर्डीवरून पादुका आल्या आणि आम्ही त्यांचं दर्शन घेतलं. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं मी जेवढं होईल तेवढं माझ्याकडनं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ओम साईराम अशी कमेंट नक्की करा. तर भेटूया लवकर तिसऱ्या दिवशी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत साईराम.